So hello friends, PP creation मध्ये तुमचं स्वागत आहे. ऍक्च्युली पीपी क्रिएशनचं आज कायच नाही, तर आज सगळ्या आपल्या किचन मधल्या वस्तू असतील, घरातल्या काही वस्तू असतील ज्या की मी मीशोवरनं ऑर्डर केलेल्या आहेत आणि तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं की मी काय काय ऑर्डर केलं. ऍक्च्युली मी 2-4-5 दिवसापूर्वीच सगळी साफसफाई केलेली आहे किचनची. ऍक्च्युली तो व्हिडिओ दाखवण्याचा मला काही टाइम भेटला नाही साफसफाईमध्ये. मुलांना मोबाईल देण्याच्या ह्याच्यात माझ्याकडे एकच मोबाईल आहे शूटसाठी आणि पोरांसाठी. सो त्यांच्याकडे मोबाईल असल्यावर आपल्याला शूटसाठी मोबाईल भेटत नाही. सो आपण काही किचनसाठी म्हणून काही वस्तू मागवलेल्या आहेत आणि काही म्हणजे आता काही एक वस्तू असल्या तर त्या पॅकेजिंग फोडण्याची उत्सुकता जास्त पोरांना असते. तर स्वराज्य इथं फोडतोय, पण मला वाटतं त्याला ती कैची लागेल, पण तो ऐकत नाही. पण चालू आहे. तर आपण एक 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 फोडूया. त्याच्या हातात जी आहे ती तशीच राहू दे. सुरुवातीला आपण एक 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 आराध्य फोडणार आहे. सो सुरुवात करूया. कोणते फोडायची पहिली? हे धर नीट. तू फोड तुझी. ही अशी एक्साइटमेंट असते, काय कसं फोडायचं तर काय समजतच नाही, नुसतं फोडायचं म्हणून फोडायचं. पप्पांना सुद्धा एक्साइटमेंट आहे, काय काय मागवलंय बायकोनी. चला लागली. तुम्हाला काय गरज आहे वडाची? सावकाश. तर इथे तिघांची पण खोलायची लगबग चालू होते. तर अचानक हा मेकओव्हर कशासाठी असा जर प्रश्न पडत असेल तर अचानक हा मेकओव्हर because of खूप वर्ष झाली, जवळजवळ माझ्या लग्नाला 10-12 वर्ष झाली, पण मला माझ्या मनासारखं असं काहीच करता नाही आलं. तर यावेळेस असं मी मनाशी ठरवलंच की नाही, यावेळेस मी मेकओव्हर करणारच प्रत्येक गोष्टीचा, जिथे जिथे मला शक्य असेल, जिथे जिथे मला काही एक बजेटमध्ये बसत असेल. आणि आमची परिस्थिती आता खूप जास्त पहिल्यापेक्षा तरी खूप जास्त चांगली सुधारली होती. सो मी ह्या खूपशा ज्या माझ्या मनात पूर्वीपासून वस्तू होत्या की माझं किचन असावं, माझं रूम असावं हवं आहे. रूमचं माहीत नाही, पण किचन मी ठरवलं की चला या छोट्या मोठ्या गोष्टी कमी कमी किमतीत येईल आणि जे आपल्याला पाहिजे तसं आपल्याला करता येईल. तर इथे मी नाईफ मागवलेले आहेत आणि खूप साऱ्या वस्तू आहेत ज्या की फ्रीजमध्ये, आता सध्या तरी फ्रीज आमचा बंद आहे, म्हणजे त्याला जरा रिपेरिंगची गरज आहे आणि होईल तो थोड्या दिवसात तो देखील रिपेअर होईल. पण तो रिपेअर होण्याची वाट बघण्यापेक्षा जे आता माझ्याकडे बजेटमध्ये जर गोष्टी बसतायत तर ते मी मागवते आणि त्या मी मागवल्या फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. अंड्यांचा ट्रे आपल्या पोरांना लागतं भरपूरदा अंडी, पण आपल्याकडे ठेवण्याचा फ्रीजमध्ये साधन असतं, पण मला एक हा चांगला वाटला ऑनलाईन प्रोडक्ट. सो ऑनलाईन मी ते मागवलं. पुन्हा फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी कंटेनियर मागवले. पुन्हा एकावर एक असे फ्री 2 मसाल्याचे कंटेनियर होते ते मागवले. आणि हे किचन क्लीनर I think भरपूर जणांना माहीत असेल की ह्या भरपूरशा म्हणजे एकदम घाण घाण वस्तू झाल्या असतील, एकदम चिकट डाग असतील किंवा गंजलेल्या वस्तू असतील, त्यांच्यासाठी खूप छान आहे. तर ते देखील मागवलं. तर हे सांगितले तसंच आपण मी आहे ना घासणी मागितली, जी भांडी घासायची असते. तर मला म्हणजे ट्राय करायची होती की हे काय आहे म्हणून. पण आपली जी रेग्युलर घासणी असते ना, जी आपण नेहमी वापरतो, ती जास्त बेस्ट होती. म्हणजे मी यूज केली आणि मग मला समजलं की ती जास्त बेस्ट आहे. पण ओके ठीक आहे, आपण म्हणजे आपल्या किचन वगैरे स्वच्छ करण्यासाठी ते वापरू शकतो. तर इथे मध्ये मध्ये स्वराज्याची, आराध्याची दोघांची बडबड चालूच होती. तर अजून मी आहे ना शॉर्टसाठी सुद्धा व्हिडिओ शूट करत होती, त्याच्यामुळे दोन्हीकडे मला लक्ष द्यायला लागत होतं. तर हे मी फ्रीजसाठी जे कंटेनियर मागवलेले, हे 6 कंटेनियर होते विथ खाली जाळी पण होती. म्हणजे त्याच्या खाली आपण जे भाजी वगैरे कापून किंवा भाजी ठेवू, ते एक्स्ट्राचं पाणी असेल ते जाळीच्या खाली साचून जाईल, जेणेकरून भाजी खराब नाही होणार. आणि हे सोबतच मी आपल्या तेलासाठी मला चपात्यांच्या तेलासाठी म्हणजे एक बेस्ट ऑप्शन भेटला. आपण असं चपात्यांना तेल टाकतो ना, त्याच्यासाठी हे स्प्रे बॉटल होती. तर स्प्रे बॉटल आणि प्लस आपण तेल नॉर्मल टाकू सुद्धा शकत होतो. तर हे देखील मी मागवले. आणि सोबतच 1 लिटरची तेलाची बॉटल होती, ती देखील मागवली. आता अजून काय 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 राहिलं हे बघत होतो आम्ही, कारण की पार्सलच खूप होते आणि हे तर अर्धेच पार्सल आहेत. तर अजून खूप सारे पार्सल यायचे होते. जसे जशी पण हे खूप सारे पार्सल होते, त्याच्यामुळे मी एकदाच व्हिडिओ शूट केले. हे एकाच दिवशी नाही आले, हे वेगवेगळ्या दिवशी आधी आलेले होते. सो एकाच दिवशी मी व्हिडिओ शूट केली. आणि अजून खूप सारे पार्सल यायचे. किचनमधल्याच भरपूर साऱ्या गोष्टी होत्या. तर मी खूप जास्त खुश होते आणि पुन्हा पुन्हा त्या वस्तू मी रिचेक करत होती, कशा काय आल्या आहेत आणि काय. खूप छान वाटलं की आता ही या इथे सेट होईल, ही तिथे सेट होईल, असं सगळं मी प्लॅनिंग चालू होतं माझी. आणि आराध्यासोबतच सगळं साफ करत होते, बॉक्स वगैरे सगळं जिथल्या तिथे म्हणजे बाहेर नेऊन ठेवता. आता या सगळ्या वस्तू दिसायला सुद्धा छान दिसणार होत्या आणि ठेवताना सुद्धा खूप मनाचं समाधान होणार होता. सो इतकी व्हिडिओ बघण्यासाठी वेळ दिला त्याच्यासाठी धन्यवाद. Bye bye.